हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. 12 एक वर्षाची असेल ती. पलंगावर पालथी पडून काहीतरी वाचत होती. आपल्याच नादात पुस्तकांची पानं पलटत होती. त्यांच्याकडे कपड्याचे दुकान होते. त्यांच्या दुकानातला नोकर तिथेच काहीतरी काम करत होता. तिच्या लहानपणापासून त्यांच्याकडे कामाला होता तो. अगदी विश्वासू, वेळ पडली की काहीतरी आणून देणारा, दुकानातली घरातली पडेल ती काम करणारा तरुण होता. अजून लग्न झालेले नव्हते. त्याच्यासाठी मुली पाहतायत असं काहीतरी आई म्हणायची. तिला फार समजायचं नाही. तिला मांडीच्या मागच्या बाजूला हाताचा स्पर्श झाल्याचे तिला जाणवले. अगदी 2 सेकंदाचा स्पर्श असेल, पण काहीतरी विचित्र होता तो. नेहमीसारखा नाही. काहीतरी असेल असं म्हणून तिने किंचित मागे पाहून परत आपल्या पुस्तकात तोंड खुपसले. 2 मिनिटांनी मात्र तिला कुल्ल्यावर चक्क चिमटा घेतल्याचे जाणवले. आता मात्र ती हडबडली. खोलीत फक्त ती आणि नोकर होते. तिने मागे पाहून त्याला विचारले, तू घेतलास ना मला चिमटा? नाही बा, मी तर काम करतो आहे. आणि तो काहीतरी गुणगुणत परत कामाला लागला. भास आणि सत्य यातला फरक ओळखता येत होता तिला. त्याचंच काम होतं हे. स्पर्शाची घृणा करण्याचं वय नव्हतं तिचं, पण काहीतरी विचित्र वाटून गेलं तिला नक्की. का केलं असेल त्याने हे? आईला सांगावं की नाही या विचारात पडली ती. म्हणलं तर छोटी गोष्ट होती, पण तिच्या इवलूशा विश्वात बरीच उलथापालथ केली त्या प्रसंगाने. 1-2 वर्षात ती मोठी झाली आणि शेजारचा तरुण मुलगा बोळातून जाताना मुद्दामून अंगाशी लगट करून का जातो? बस कंडक्टर उरलेले पैसे हातात देताना उमळ थोडा जास्तच वेळ हातात का ठेवतो, रेंगाळतो, हे तिला हळूहळू समजायला लागले. आधीच लाजाळू स्वभाव, त्यात असलं काही कुणाला सांगायची सोय नव्हती. आई अजूनच काळजी करत बसली असती, म्हणून मग हे सर्व काही पार्ट ऑफ वुमन्स लाईफ म्हणून चालू राहिले. आजीचा मऊ सायच्या हाताचा स्पर्श, रात्री झोपताना बाबांच्या मायेने डोक्यावर फिरवणाऱ्या हाताचा स्पर्श, भांडताना झालेला भावाचा धसमुसळा स्पर्श मनाच्या रस्त्यावर मागे पडले आणि हे सहेतुक विकृत वासनेने बरबटलेलं स्पर्श ड्रायव्हरच्या सीटवर येऊन बसली.
एका उन्हाळ्याच्या सुट्टीत लांबच्या मामांकडे ती गेलेली असताना तिला आईची आठवण आली. मामांनी तिचं रडणं थांबवायला तिला जवळ घेतलं आणि तिच्या अंगावरून त्यांचे हात फिरू लागला. तिला पटकन त्या दिवशीच्या चिमट्याची आठवण झाली आणि ती आता नाही येत आठवण असं म्हणून बाजूला झाली. एकदा आत्याच्या घरी राहायला गेली. आत्याला दोन मुले होती. दोघांचेही लग्न झाले होते. लग्न झालेले असताना दोन्ही आत्तेभाऊ मध्यरात्री फक्त तिचंच पांघरूण नीट करायला तिच्या बेडपाशी का येऊन गेला ते तिला आता हळूहळू कळायला लागलं. त्या घरी दोन्ही रात्री मग तिने टक्क जागं राहून काढल्या. सुट्टीत शक्यतो कोणाकडे जाणंही ती टाळू लागली. स्पर्श सुंदर जणू आयुष्यातून बादच झाले आणि वासनेच्या स्पर्शातून सटकायचे कसे हेच ध्येय होऊन बसले. कालांतराने लग्न ठरले. तोपर्यंत स्पर्शाचे अजून काही अनुभव आले. काही बरे, काही वाईट, काही मनाच्या कुपीत दडवून ठेवावेसे, काही विसरायची इच्छा असूनही न विसरता येण्यासारखी, काही वासनात, काही निखळ. पण नवऱ्याने पहिल्याच स्पर्शात फुलवले, चेतवले आणि त्याच्या आश्वाक प्रेमाच्या स्पर्शाने आत्तापर्यंतची वाईट शिसारी आणणारे अनुभव मनाच्या तळाशी गेले. ते पूर्ण नष्ट होत नाहीत, कधीतरी ढवळून निघतात, पण पाणी संपूर्ण गढूळ होणार नाही याची तरी काळजी घेतात. आज तिच्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा दिवस, तिच्या लेकीचा जन्म. दिवसभराच्या कोडकौतुकाने खूप थकलेली असली तरीही रात्री फक्त त्या दोघी एकमेकींजवळ असताना तिने आपल्या लेकीचं इवलंसं बोट धरून तिने तिला एक वचन दिलं. स्पर्श सुंदर असतात बाळा, आणि वाईटही. माझ्या प्रेमातून तुला या दोन्हीची व्यवस्थित ओळख मी तुला करून देईन. त्यांच्याशी डील करायचं बळ मी तुला देईन. कुठल्याही क्षणी तुला विचित्र वाटलं तर ते बोलून दाखवायला, व्यक्त करायला मी तुला शिकवेन. अगदीच बोललीच नाहीस तरी मन कायमचं गढूळ होणार नाही असं आत्मबळ मी तुला देईन. एका आईचं प्रॉमिस आहे तुला हे. तुझ्या जागी मुलगा झाला असता तरी मी त्याला हेच सांगणार होते. लेकीला जवळ घेऊन तिचा तो कोवळा स्पर्श ती मनात साठवत राहिली. आणि शेवटी आज तळे आज स्वच्छ आणि नितळ.